नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मराठी मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध हास्य कलाकार sagar karande सायबर फसवणुकीचा बळी ठरला आहे. घर बसल्या पैसे कमवणं सागरला महागात पडलं आहे. चला हवा येऊ द्या या लोकप्रिय शो मधून घराघरात पोहोचलेल्या सागरचे तब्बल एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची फसवणूक झाली. ही घटना इंस्टाग्रामवरील एका मोहक ऑफरमुळे घडली, जिथे त्याला पोस्ट लाईक करण्याच्या बदल्यात एकशे पन्नास रुपये मिळवण्याचा आमिष दाखवण्यात आला. सुरुवातीला विश्वास संपादन करण्यासाठी सायबर चोरट्यांनी सागरच्या खात्यात बावीस हजार रुपये जमा केले. त्यानंतर टप्प्याटप्प्याने त्याच्याकडून मोठी रक्कम उकळली गेली. अभिनेत्याला टास्क पूर्ण करण्यासाठी आणि कर भरण्यासाठी आणखी पैसे गुंतवण्यास भाग पाडले गेले. जेव्हा सागरला फसवणुकीची जाणीव झाली तेव्हा त्याने मुंबई सायबर पोलिसांकडे तक्रार दाखल केली. सध्या पोलिसांनी तीन अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. ही घटना सायबर गुन्ह्यांविरुद्ध सावध राहण्याचा इशारा देणारी ठरली आहे.